रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
आग लागून तीन घरे जळून खाक झाल्याची घटना अक्राणी तालुक्यातील मोकस मांडवापाडा येथे घडली. या घटनेत सुमारे 27 पाळीव प्राण्यांना आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. तसेच घरातील सोने चांदीच्या दागिन्यांसह विविध कागदपत्र, घरसंसार उपयोगी वस्तूंसह धान्य पूर्णतः जळाल्याने शेतकरी कुटुंबाच्या संसाराची राखरांगोळी झाली. या घटनेत सुमारे 12 ते 13 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने मानवी जीवितहानी घडलेली नाही, परंतु आगीने संपूर्ण संसाराची रागरांगोळी केल्याने सदर कुटुंबीय उघड्यावर आले आहे. भरधाव वेगातील दुचाकी लोखंडी रेलिंगवर धडकल्याने अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शहादा तालुक्यातील रायखेडी येथे घडली. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षात म्हणजे 2047मध्ये विकसित भारताचे स्वप्न पाहिले आहे. या स्वप्नपूर्तीसाठी महाराष्ट्राचे विजन डॉक्युमेंट निश्चितच महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित विकसित महाराष्ट्र 2047 सल्लागार समितीच्या बैठकीत व्यक्त केला. nandurbar येथील भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. nandurbar तालुक्यातील समशेरपूर येथील अयान मल्टीस्टेट साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त 20 रुपये प्रति किलो दराने साखर वाटप केली. त्याचा लाभ परिसरातील 4533 ऊस उत्पादक शेतकऱ्यांना झाला.
शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आपण सर्वांनी मिळून तालुक्याचा विकास करूया. लवकरच होमिओपॅथिक, डेंटल कॉलेज व इतर मेडिकल कॉलेजेस सुरू करत आहोत. तसेच शहरात नदीकिनारी गार्डन बनवून त्यात छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांचे पुतळे बसवत आहोत. 1000 बेडच्या हॉस्पिटलचे उद्घाटन लवकरच होणार असून रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा पुरविणे हा माझ्या जीवनातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. सोनगीर येथील पोलीस ठाण्यासमोर असलेल्या गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत प्रतिष्ठापित पुरातन तोफ परिसरातील अतिक्रमण अखेर हटवण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ऐतिहासिक तोफेच्या परिसरात अतिक्रमण झाल्याने तिचे सौंदर्य व ऐतिहासिक महत्त्व झाकोळले गेले होते. याबाबत ग्रामपंचायत प्रशासन ॲक्शन मोडवर येत अतिक्रमण हटवून परिसराची संपूर्ण साफसफाई केली आहे.
nandurbar जिल्ह्यातील वनहक्क कायद्यांतर्गत प्रलंबित असलेल्या वनदाव्यांच्या जलद व पारदर्शक निपटाऱ्यासाठी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीची बैठक अक्राणी तहसील कार्यालय येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तोरणमाळ परिसरातील पर्यटन विकासाला गती देण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीस विविध विभागांचे अधिकारी, स्थानिक संस्था तसेच पर्यटन क्षेत्राशी संबंधित घटकांनी उपस्थित राहून पर्यटन विकासाच्या विविध प्रस्तावांवर सविस्तर चर्चा केली.
धुळे जिल्ह्यात चार वेगवेगळ्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. घटनांमागील कारण अस्पष्ट असून संबंधित पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. सौदी अरेबिया देशातून धुळ्यात आलेला तरुण मंकीपॉक्स या संसर्गजन्य आजाराने बाधित निघाल्याने गेल्या 22 दिवसांपासून भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. बाधित रुग्णांचे प्रकृती स्थिर असली तरी आतापर्यंत चौथ्यांदा त्याचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने रुग्णांचा आणखी काही दिवसांसाठी रुग्णालयात मुक्काम पडला आहे. धुळ्यातील पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर उभारण्यात आलेल्या शहीद स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वीर जवानांच्या स्मरणार्थ घेण्यात आलेल्या कार्यक्रमात कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. शिरपूर तालुक्यातील शिंगावे ते जातोडा रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. आमदार काशीराम पावरा आणि माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन पार पडले. शिंदखेडा येथे काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आगामी शिंदखेडा नगरपंचायत, दोंडाईचा नगरपालिका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याचा निर्धार प्रमुख नेत्यांनी व्यक्त केला.
धुळे शहरातील साक्री रोड परिसरात किराणा दुकानासमोर दुचाकी उभी करण्यावरून झालेल्या किरकोळ वादातून तिघांवर लोखंडी झाऱ्यांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यात तिघे जखमी झाले असून या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतिवृष्टीने मराठवाडा व विदर्भासह खानदेशात उभी पिके नष्ट झाली. त्याची नुकसान भरपाई म्हणून महाराष्ट्र शासनाने 33,000 करोड रुपयाचे मोठे पॅकेज जाहीर केले. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भारतीय किसान संघाच्या साक्री तालुक्यातर्फे आभार व्यक्त करून तसे पत्र अप्पर तहसीलदार पिंपळनेर यांना देण्यात आले. राज्यात गेल्या काही वर्षांमध्ये मानसिक आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असलेल्या रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. कौटुंबिक कलह, कामाच्या ठिकाणी असलेली तीव्र स्पर्धा, सोशल मीडियाचा अतिवापर आणि वाढता दैनंदिन तणाव यांसारखी कारणे नागरिक मोठ्या प्रमाणात मानसिक आरोग्याच्या समस्यांनी ग्रासले जाण्यास कारणीभूत ठरत आहेत.
साक्री तालुक्यातील काटवान भागातील रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाल्याने नागरिक व वाहनचालकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झाले आहे. अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झाले असून तर वाहतुकीसाठी रस्ते जीवघेणे ठरत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने रस्ते दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. शिंदखेडा पोलिसांनी सोमवारी रात्री चोरलेल्या जनावरांची तस्करी करणाऱ्या सहा जणांना टाटा वाहनासह पकडले. या प्रकरणी सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत सुमारे 5,38,000 रुपये आहे.
nandurbar येथील विविध शहर व ग्राम लेवा पाटीदार ग्लोबल गुर्जर मंडळातर्फे अक्राणी तालुक्यातील आमदरपाळा येथे आदिवासी बांधवांना विविध वस्तूंचे वाटप करण्यात आली. रबीचे वाढते क्षेत्र लक्षात घेऊन आतापासूनच बियाणे, खते, निविष्ठा यांचे नियोजन करणे आवश्यक आहे. रबीचे क्षेत्र साधारणपणे 65 लाख हेक्टर होणे अपेक्षित आहे, असे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. राज्यातील खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर रबी हंगाम सक्षम व समन्वित पद्धतीने पार पाडण्यासाठी राज्यस्तरीय नियोजन बैठक वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन संस्था येथे झाली. दिवाळी सणाच्या निमित्त समोर ठेवून राज्यातील विविध कांदा बाजारपेठा तब्बल 11 दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आधीच तोट्यात असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानीत आणखी भर पडली आहे, असे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी सांगितले. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मागील 2 महिन्यांचे मानधन मिळालेले नाही. राज्यातील अशा कर्मचाऱ्यांची संख्या 38 हजारांवर आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांच्या दिवाळी सणावर दुःखाचे सावट निर्माण झाले आहे. त्याचबरोबर थकीत मानधनासाठी तातडीने जिल्हास्तरावर अखर्चित असणारा 15वा वित्त आयोगाचा निधी वापरण्यास परवानगी द्यावी, अशी मागणी संघटनेकडून आरोग्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. लक्ष्मी आली सोनपावलांनी, आतिषबाजी झाली फटाक्यांची, दीपपणतीची प्रकाशमय रास उत्साह दीपोत्सवाच्या चैतन्याचा. याप्रमाणे nandurbar शहरासह जिल्ह्यात लक्ष्मीपूजनानिमित्त दीपोत्सव मोठ्या जल्लोष व उत्साहाने साजरा करण्यात आला. सायंकाळी महालक्ष्मीची विधिवत पूजा अर्चा करून विविध क्षेत्रातील व्यावसायिकांनी कार्यालयांसह प्रतिष्ठानांमध्ये चोपडा पूजन केले. दीपावली पर्वातील महत्त्वाचा मानला जाणारा लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त मोठ्या जल्लोष व उत्साहाने साजरा करण्यात आला. आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी दीपावली पाडवा व गली प्रतिपदा साजरी करण्यात येणार आहे. पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथील महावीर गोशाळेस राष्ट्रसंत परमपूज्य नम्रमुनीजी महाराज व भारतीय जैन संघटना यांचे विशेष प्रयत्नातून मुरघासची 12 टनची एक गाडी सप्रेम भेट मिळाली. या मदतीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष नंदकिशोर साखला, राज्याध्यक्ष केतन शहा, राज्य महासचिव प्रवीण पारख, पाचोरा शहराध्यक्ष राजू डाकलिया, सचिव मनोज बांठिया, मधुर बोथरा, यश बांठिया यांचे सहकार्य लाभले. सोमवारी सायंकाळी 8च्या सुमारास भडगाव तालुक्यातील जुवार्डी परिसरात हलक्या स्वरूपाचा रिमझिम पाऊस झाला. काढणीस आणलेले मका, सोयाबीन, ज्वारी व कपाशी पिकं शेतातच असल्याने शेतकऱ्यांची मोठी धांदल उडाली. पावसामुळे पीक भिजण्याची शक्यता आहे.
पाचोरा येथील SSNM साहित्य, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शहरात मदत फेरी काढण्यात आली. वरणगाव शहरासाठी टाकण्यात आलेली 13.5 कोटींची पाणीपुरवठा योजना जुनी झाल्याने पाईपलाईनमध्ये वारंवार गळतीचे प्रकार घडतायत. सोमवार मध्यरात्री नागेश्वर रोडवरील पुलाजवळ मुख्य पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून दिवाळीसारख्या सणाच्या दिवशीच पाणीपुरवठा ठप्प झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक येथे बिबट्या दिसल्याने गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. तावसे बुद्रुक येथील चामुंडा माता मंदिराजवळ बिबट्या दिसल्याचे नागरिकांनी सांगितले. याबाबत तावसे बुद्रुक येथील सरपंच रेखाबाई किशोर चौधरी यांनी वनविभागाला या घटनेची माहिती दिली.
नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था आणि रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या वतीने यावर्षीचा दीपोत्सव एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावल तालुक्यातील अतिदुर्गम मानापुरी पाड्यावर जाऊन आदिवासी बंधू भगिनींसोबत दिवाळी साजरी करीत त्यांच्या घराघरात दिवे लावून अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपोत्सव या संस्थांनी साजरा केला. फराळ, कपडे, तेल, वाती, पणत्या वाटप करण्यात आल्या. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द शिवारात अज्ञात चोरट्यांनी एका शेतकऱ्याचे मोठे नुकसान केले आहे. रविवारी 19 ऑक्टोबर रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. भैया सुखदेव पाटील यांच्या शेतातील गोठ्यातून चोरट्यांनी मध्यरात्री एक बैलजोडी आणि एक गाय चोरून नेली. या प्रकरणी सोमवारी अमळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोहेकॉ कैलास शिंदे करीत आहेत. जळगाव येथील श्रीकृष्ण कॉलनी परिसरात सोमवारी 20 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका वृद्ध महिलेला लक्ष्य करून दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि सोन्याची चेन असा एकूण 95,000 रुपये किमतीचा ऐवज हिसकावून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाळीसगाव शहराकडून वागडू गावाकडे जात असताना मोटारसायकलचा कट लागल्याच्या कारणावरून एक तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी रात्री नागद रोडवर घडली. शेतीला आधुनिक साज देण्यासाठी यंत्र व तंत्रज्ञान वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जात आहे. यासाठी कृषी यांत्रिकीकरण योजनाही लागू करण्यात आली आहे. कृषी विभागामार्फत पहिल्यांदाच अशा योजनेची अंमलबजावणी होत आहे. यासाठी चाळीसगाव तालुक्यातील 6,000 शेतकऱ्यांची निवड करण्यात आल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी अभिषेक लगड यांनी दिली. या योजनेत शेतकऱ्यांना विविध अवजारे घेण्यासाठी अनुदान देण्यात येणार आहे. राज्यभरातील 32 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. गुजरात राज्यातील सागबारा तालुक्यात असलेल्या नाले आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी भातीजी महाराज जयंती उत्सव म्हणजे एकम कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन भातीजी सेवा संघ ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. nandurbar जिल्हा पोलीस दलाकडून सध्या बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई सुरू आहे. या अंतर्गत मोलगीन येथे जितेंद्र सिवण्या वळवी वय 32, तळोदा येथे हितेश चिवला पावरा 19 व जयदीप प्रकाश तडवी 24, शहादा येथे बालसिंग धानक्या पाडवी 27 व विशाल रवींद्र पवार यांच्यावर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी चौघांवर अनुक्रमे मोलगी, तळोदा व शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे.
nandurbar जिल्ह्यातील काही भागांत अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. काही भागांत कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. आधीच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटलेले आहे. यातच सीसीआयचे nandurbar आणि शहादा येथील केंद्र बंद असल्याने जिल्ह्याचा कापूस खेतिया, मध्य प्रदेश येथे विक्रीसाठी रवाना होत आहे. यंदा दिवाळीच्या दिवशी जळगाव जिल्ह्यातील काही भागांमध्ये अचानक पावसाने हजेरी लावल्यामुळे 2019 नंतर पहिल्यांदाच अशी स्थिती निर्माण झाली. मंगळवार 21 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास धरणगाव, जळगाव शहर आणि यावल तालुक्यातील काही भागांत 15 ते 20 मिनिटांसाठी सोसाट्याच्या वाऱ्यांसह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ विकासाबाबत गेल्या 2 दशकांत विविध योजनांचे प्रस्ताव झाले, मात्र प्रत्यक्षात त्या योजनांना आकार मिळाला नाही. 4 वर्षांपूर्वी तोरणमाळच्या विकासासाठी स्वतंत्र विकास प्राधिकरणाचा प्रस्ताव तयार करण्यात आला, मात्र प्रत्यक्षात हा प्रस्ताव धूळखात पडून असून गेल्या 4 वर्षात त्याबाबत कुठलीही कार्यवाही होताना दिसून येत नाही.
चाळीसगावचे माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजीव अनिल देशमुख यांचे मंगळवारी सकाळी 11 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. बुधवार 22 रोजी सकाळी 10 वाजता राजगड या त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. एरंडोल तालुक्यातील कासोदा येथील वसंत सहकारी साखर कारखाना वसाका सुरू करावा या मागणीसाठी मंगळवार 21 ऑक्टोबर रोजी दिवाळीच्या दिवशी शेतकरी व कामगारांनी ठेचा भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत सरकारकडून 164.52 कोटी रुपयांचा लाभ उकळल्याचे समोर आले आहे. दरमहा 1500 रुपयांच्या हिशोबाने अपात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात मागील वर्षभरात ही रक्कम जमा झालेली आहे. दिवाळीनिमित्त गावी आलेला विकास श्रावण महाले या 25 वर्षीय तरुणाचा गावातील 7 ते 8 जणांनी पूर्ववैमनस्यातून लोखंडी सळ्या व लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण करून निर्घृण खून केला. ही घटना धुळे जिल्ह्यातील वेल्हाणे येथे सोमवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली. मृत महाले हा नाशिक येथे नोकरी करत होता. त्याचा आणि दुसऱ्या गटातील तरुणांमध्ये यात्रेत पाळण्यावर बसण्यावरून वाद झाला होता. त्यातूनच हा खून झाला. आता प्रत्येक ग्रामपंचायतीची वेबसाईट नव्याने विकसित होणार असून या माध्यमातून त्या गावचा इतिहास आणि जमाखर्चही जगजाहीर होणार आहे.
जळगाव येथील शिलाई काम करणारे दिनेश उत्तम सूर्यवंशी 53, राहणार शिव कॉलनी, यांच्या खिशातून चोरट्यांनी मोबाईल चोरून नेला. ही घटना 18 ऑक्टोबर रोजी शनीपेठ परिसरात घडली. या प्रकरणी सूर्यवंशी यांनी शनीपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुलाबवाडी धरण काठालगत श्रीहरी गौशाळेच्या गायी चरत असताना त्यातील एक गाय शेतातील रस्त्याच्या कडेला असलेल्या दरीत घसरून पडली. ही माहिती कळताच अखिल चैतन्य साधक परिवार व गावातील काही तरुणांनी धाव घेत दरीत उतरून गायीला जीवदान दिले. पाल आश्रमातील दिव्य चैतन्य महाराज, हरिभक्त रवी जाधव, गोपाल राठोड, महेंद्र चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.
भुसावळ शहरातील अनेक भागात सध्या डासांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे मलेरिया व डेंग्यूसारखे आजार वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. याची दखल घेत डास प्रतिबंधक उपाययोजना तातडीने करावी, अशी मागणी शहरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. भुसावळ येथील श्री गणेश प्लाझा, शिवपूर कन्हाळा रोड येथील एका अपार्टमेंटमध्ये लसण फटाक्याच्या किरकोळ वादातून दोन शेजाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. या प्रकरणी एकमेकांविरुद्ध शिवीगाळ, धमकी आणि मारहाणीच्या परस्पर तक्रारी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्या आहेत. अमळनेर तालुक्यातील गांधली व फाफोरे येथे दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. गांधली येथे 19 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास विजय आसालाम पाटील, वय 45, यांनी राहत्या घराच्या बांधकाम सुरू असलेल्या वरच्या मजल्यावर वायरच्या साहाय्याने गळफास घेतला. दुसऱ्या घटनेत फाफोरे बू येथे लक्ष्मण पंडित शिंदे, वय 40, यांनी 20 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. दोन्ही प्रकरणांत अमळनेर पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.